H M Ghatmatha news.
विट्यात दुचाकीवरून पडलेला चोरटा पोलिसांच्या जाळ्यात अडकला. अपघातानंतर मदतीसाठी गेलेल्या पोलिसांनी चोरट्यास ताब्यात घेतले. पोलिसांनी दुचाकीसह चोरट्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. साजन अरुण चव्हाण असे अटक केलेल्या तरुणाचे नाव असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. विटा साळशिंग रोडवरील भाजप कार्यालयासमोर दुचाकी घसरून एका तरुणाचा अपघात झाल्याची माहिती विटा पोलिसांना मिळाली होती. त्यानंतर अपघात झालेल्या तरुणाला मदत करण्यासाठी विटा पोलिसांची टीम तातडीने घटनास्थळी दाखल झाली. अपघात झालेल्या दुचाकीला नंबर प्लेट नसल्याने पोलिसांनी त्याची चौकशी केली असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी कसून चौकशी केली असता अपघातातील जखमी तरुण साजन चव्हाण हा चोरटा असल्याची माहिती समोर आली. पोलिसांनी लागलीच त्याला ताब्यात घेऊन चोरीतील मोटार जप्त केली. सदरची मोटारसायकल पळशी येथील ओमकार जाधव यांची असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली. अपघातानंतर पोलीस ज्याच्या मदतीला धावून गेले तोच चोरटा निघाला आणि पोलिसांच्या जाळ्यात अडकला. त्यामुळे या घटनेची विटा परिसरात रंगतदार चर्चा सुरू आहे.
H M Ghatmatha news.